हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कामावरून आले आणि येतानाच फळं वगैरे भाज्या वगैरे घेऊन आले होते, ठेवून दिलं. मग चेंज वगैरे केलं आणि मग नंतर सगळं आपापल्या जागेवरती ठेवायचं काम हे आपल्यालाच करायचं असतं, त्यामुळे ते सगळं करून घेतलं. आणि मुलांसाठी आज फ्रूट्स आणले होते. रोज नाही आणत फ्रूट्स, म्हणजे एक 3-4 दिवसांनी आणते, कारण ते तेवढ्या दिवसाला एका दिवशी आणले की ते 3-4 दिवस जातात. मग नंतर इकडे आज मटार आणले होते, कारण मला बनवायचा होता आज आलू मटारची भाजी बनवायची होती, म्हणून छान आता ताजे मटार आलेले असतात बाजारात, त्यामुळे मटर वगैरे सोलून घेतले. मग इकडं सगळी प्रिपरेशनची तयारी चालू होती. म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे कापायला जमत नाही म्हणून मी डिरेक्टली ह्याच्यात करते आणि छान कट होते एकदम बारीक, जसं पाहिजे तसं, जाड नाही काय नाही. ते हाताने कापण्यापेक्षा मला हे जरा सोयीचं वाटतं म्हणून मी ह्याच्यातून करून घेते. कांदा टोमॅटो किंवा अजून दुसऱ्या कुठल्या भाज्या असतील तर त्या पण मी मोस्टली ह्याच्यातूनच कट करून घेते, कारण मला ते कापायला सुरीने कापायला वगैरे जमतं, पण ते हात कापतोच कापतो त्याच्याने, त्यामुळे हे बरं पडतं कापून घ्यायला. मग ते सगळं झालं होतं. कांद्याने बघा रडवलं मला शेवटी. मग नंतर म्हटलं आज पुऱ्या करायच्या होत्या, कारण आज आपला दत्त जयंतीचा दिवस होता ना, त्यामुळे देवाला नैवेद्य दाखवायचा होता, म्हणून म्हटलं आलू मटराची भाजी करूया आणि पुऱ्या करूया. मग पुऱ्यांसाठी पीठ मळून घेतलं होतं, कारण आमचा चिनू आला नव्हता, झोपलेला होता चिनू. येतानाच फोन केला होता त्यांना, म्हटलं झोपलात, त्यामुळे म्हटलं चला आता पटापट पटापट तयारी करून घ्यावी, कारण साहेब आले की काय करायला मिळत नाही आणि प्रत्येक गोष्टीत त्यांची ओढाताण ओढाताण असतेच असते. मग झाला तोपर्यंत चहाचा टाईम, मग चहा ठेवला आणि कारण चहा पिल्याशिवाय किंवा काय खाल्ल्याशिवाय सुधरत नाही ना काय, म्हणून. हे बघा आपल्या इकडे आलू मटारची भाजी तयार झाली आहे आणि ह्याची फुल रेसिपी मी व्हिडिओ आपल्याला अपलोड करेनच मी. आणि छान कांद्याची पात दिसली होती आज मला, मग म्हटलं चला ह्याची पण काहीतरी भाजी बनवूया. मग साहेब उठले, साहेबांना आणायला गेलो. मग साहेबांना आमच्या दुकानातली कॅल्सी पाहिजे होती, मग कॅल्सी त्यांना आम्ही देऊ शकत नाही, मग त्याच्या बदल्यात आम्ही त्यांना हे दिलं घेऊन. आणि मग साहेब आमच्या घरी आल्यानंतर खूप खुश होते, ते खाली बसायलाच तयार नव्हते, उभं राहूनच त्यांना ते सगळं ऐकायचं होतं. हॅप्पी होता तो आज. त्याचं सगळं चाललं होतं. मग म्हटलं आज खीर बनवायची होती देवाला नैवेद्य म्हणून, शेवयांची खीर. मग खीर बनवायला घेतली. तुम्ही कशी खीर बनवता तेही मला नक्की सांगा. तुपात शेवया आपल्या हे करून घेतल्या, म्हणजे थोडा वेळ भाजून घेतल्या, नंतर दूध वगैरे टाकून सगळी <coughs> आपली नेहमीचीच प्रोसिजर. मग इकडे पीठ चांगलं मुरलं होतं, मग पुऱ्या करायला घेतल्या. सगळं करायचं, लाटायचं पण आपल्याला, तळायचं पण आपल्याला, त्यामुळे थोड्या थोड्या करून आधी थोड्या करायच्या मग तळायच्या वगैरे, असं सगळं प्रोग्राम आमचा चालू होता. आणि बघा आमचं हे इकडं स्वयंपाक करताना ओढाताण त्याची चालूच होती. <laughs> त्याला पण कंटाळा येतो ना, बाहेर किती वेळ तो TV बघत बसणार किंवा काय, मग हे असं त्याचं चाललेलं असतं सगळं. बघा पुऱ्या कशा टम्म फुगल्यात, छान फुगल्या होत्या आणि छान नरम नरम झाल्या होत्या एकदम मस्त पुऱ्या.
असं छान केलं की छान झालं ना की खूप छान वाटतं. मग इकडे सोनूला आणायला गेलो होतो त्यावेळी इकडं दत्त मंदिरात सगळं सजवलेलं, किती छान रांगोळी काढली बघा. इकडे दत्त मंदिर होतं, थोडं पाया वगैरे पडले. मग नंतर घरी आले. घरी आल्याच्या नंतर आमचे उद्योग बघा काय, तुम्ही म्हणता ना त्याची काळजी घे वगैरे. ह्या दोन खालच्या मी जे ह्याच्यासाठी रिकामं ठेवलं की तो ओढाताण करून काढेल, तर ते आता रिकामं ठेवलं तर आता खाली डब्बा घेऊन ते वरती त्याचं चढणं चालू झालं आहे. मग इकडे काकडी वगैरे किसून घेतली, म्हणजे आज <coughs> काकडी खायची होती म्हणून किसून नाही घेतली, म्हणजे कापून घेतली होती खाण्यासाठी. मग ते सगळं आवरून झालं. नंतर भांडी पडली होती, सगळा भांड्यांचा, भांडी जर काही आपल्याला चुकत नाहीत म्हणा, पटापट पटापट सगळी भांडी घासून घेतली. <clears throat> किती काम करावं असं काम करता करता मला काल अक्षरशः म्हणजे झोपायला मला 9 वाजले, कारण एरवी मी 8 वाजता झोपते, पण काल खूप उशीर झाला, कारण सगळंच बनवायचं होतं, देवाचं नैवेद्य वगैरे सगळं, त्यामुळे झोपायला खूप उशीर झाला. मग काल मशीन पण संध्याकाळीच लावली, नाही तर रोज सकाळी लावते. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye.